एच लक्ष आमदार के सी पाडवी यांना हरवणे फक्त सुशिलकुमार पावरा. सुशिलकुमार पावरा हे अक्कलकुवा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. नंदुरबार प्रतिनिधी एच लक्ष चाळीस वर्षे निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना हरविणे फक्त. जोपर्यंत के सी पाडवी हे आमदार पदावरून हटत नाय तोपर्यंत अक्कलकुवा धडगाव तालुक्याचा विकास अशक्य आहे. नवीन लोकांना संधी द्या, विकास आपोआप होईल. गेल्या चाळीस वर्षे केवळ काँग्रेस पक्षाच्या नावावर के सी पाडवी आमदार म्हणून निवडून येत आहेत. निवडणूक झाली की मुंबईला जाऊन राहतात. निवडणूक जवळ आली की आपल्या गावाला प्रचाराला येतात. असे करत करत गेली चाळीस वर्षे के सी पाडवी यांनी धडगाव अक्कलकुवा भागाचा सत्यानाश करून ठेवला आहे. ज्या आमदाराने स्वतःच्या गावाचा रस्ता अजून बनवलेला नाही त्याच्यावर आपण विकासाची अपेक्षा ठेवू नये. अक्कलकुवा विधानसभेत जिकडे बघाल तिकडे भंगारच रस्ते बघायला मिळतील. ना रस्ताचा प्रश्न सुटला, ना आरोग्याचा, ना रोजगाराचा. या माणसाने एकही कारखाना उद्योग या भागात आणला नाही. धड रस्ते नाहीत. बांबुलम्समध्ये आजही महिलांना डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचवले जाते. अत्यंत वाईट अवस्था आहे धडगाव अक्कलकुवा तालुक्याची. या मतदारसंघात नुसते पक्ष बघू नका, माणूसपणा बघा, तो कामाचा आहे की बिनकामाचा आहे. म्हणून अक्कलकुवा धडगाव विधानसभेचा विकास हवा असेल तर सर्वप्रथम निष्क्रिय आमदार के सी पाडवी यांना हटविले पाहिजे. के सी पाडवींना हटविण्यासाठी मी स्वतः या भागात उमेदवारी करणार आहे. लोकसभा निवडणुकीत इतर तालुक्यांपेक्षा सर्वाधिक मते मला या अक्कलकुवा मतदारसंघातून मिळाली. प्रामाणिक लोकांची मते मिळाली, आताही मिळतील. आमची ठरलेली मते आहेत. समजदार लोक मला मतदान करतील. जे बिकाऊ आहेत, एक लाख दोनशे रुपयांमध्ये विकले जातात, त्यांच्यावर भरोसा करता येणार नाही. तरी आम्ही लढायला तयार आहोत, बदल करायला तयार आहोत. तेच लक्ष आमदार के सी पाडवी यांना हरविणे फक्त. लढेंगे और जितेंगे, जय हो, अशी दमदार प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे अक्कलकुवा मतदारसंघाचे उमेदवार सुशिलकुमार पावरा यांनी दिली आहे. एच लक्ष.